अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला बातमीमध्ये सांगितलं आहे की लाडक्या बहिणी आतापर्यंत 2 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत आणि त्यांना 2 लाख लाडक्या बहिणींना इथून पुढे कोणताही हप्ता मिळणार नाही. तर यामागचे कारण काय आणि कोण अपात्र ठरले आणि कोण पात्र ठरले आणि ज्या बहिणी अपात्र ठरल्यात त्या बहिणी यापुढे काय करू शकतील किंवा त्यांना पुन्हा फॉर्म भरता येईल का, असे अनेक प्रश्न आपल्याजवळ आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुला संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि या योजनेत लाडकी बहीण योजना या योजनेतून लाखो बहिणींना आर्थिक मदत मिळते. या आर्थिक मदतीतून तुम्ही बघू शकता आतापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळत आलेली आहे, परंतु आतापर्यंत 2 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. अखेर असे का झाले, कोणत्या कारणामुळे त्यांना हप्ता मिळाला नाही आणि दुसरीकडे कोणत्या बहिणी पात्र ठरल्या आणि त्यांना नियमितपणे लाभ मिळणार आहे का, या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊयात. सर्वप्रथम थोडक्यात योजनेविषयी माहिती घेऊया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनानं सुरुवात केलेली आताची शासकीय योजना आहे आणि हिच्यामध्ये 2 लाख बहिणी अपात्र ठरल्या. त्यामागची कारणं काय आहेत? तर मुख्य कारण असं आहे की अपूर्ण कागदपत्रे. अनेक अर्जदार बहिणींनी काय केलं तर आवश्यक कागदपत्र अपलोड केली नाहीत किंवा चुकीची कागदपत्र दिली आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अपात्र ठरलात. आणि त्यानंतर आय प्रमाणपत्रातील अडचणी. शासनानं ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अनेक बहिणींची पडताळणी करताना त्यांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आढळले. तुम्हाला तर माहीतच आहे की लाडकी बहीण योजना हिच्यामध्ये फक्त गरजू व्यक्तींना मदतीसाठी बनवली आहे आणि ज्या बहिणीचे 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असेल त्या बहिणींना आतापासून या योजनेतून वगळण्यात आलं आहे. त्यानंतर बँक खात्यांशी संबंधित अडचणी. काही अर्जदार बहिणींची बँक खाती आधाराशी जोडलेली नाहीत. काहींची खाती निष्क्रिय होती तर काहींमध्ये नाव जुळत नव्हते, त्यामुळे त्यांना थेट हप्ता मिळू शकला नाही. तुम्ही बघू शकत होता की काही लाडक्या बहिणींनी आपले अकाउंट आपल्या आधार कार्डसोबत लिंक केले नव्हते, तर काहींची खातीच निष्क्रिय होती, म्हणजेच त्यांची खाती चालू नव्हती, ही बंद होती. त्यामुळे तुम्हाला त्यांना थेट हप्ता मिळू शकला नाही आहे. आणि त्यानंतर चौथा पॉईंट आहे वयाची मर्यादा.
काही ठिकाणी अर्ज करताना वयाची मर्यादाही म्हणजे वयाची चुकीची नोंद झाली होती आणि शासनाने ठरवलेली पात्रतेची अट पूर्ण न केल्याने त्या बहिणींना अपात्र ठरवण्यात आले होते. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी एक 60 मधील आजच्या महिलांना हा लाभ मिळणार होता. तर काही बहिणींनी आधार कार्डवरील आपली जन्मतारीख चुकीची टाकली म्हणे किंवा 60 वर्षा पुढची टाकली, त्यामुळे तुमची वयाची मर्यादा या कागदपत्रात फॉल्ट काढून तुम्हाला बाद करण्यात आले आहे आणि तुम्ही इथं अपात्र ठरला आहात. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे दुबार अर्ज. काही प्रकरणामध्ये एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळ्या नावाने किंवा दोन वेगवेगळ्या पत्त्यांवरून अर्ज केले होते. पडताळणी करताना अशी प्रकरणे उघडीस आली आणि अशांना अपात्र करण्यात आले. तर लाडक्या बहिणीमध्येच काही बहिणींनी वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे अर्ज केले किंवा एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळ्या नावाने सुद्धा अर्ज केले, म्हणजेच एकच व्यक्ती परंतु दोन माणसाच्या किंवा व्यक्तींच्या नावाची पात्रता ठरवून दाखवू लागला.